नमस्कार नाशिककर बंधू आणि भगिनीं दरवर्षीप्रमाणे व्यायवर्षी पंचवटी ऑफिस ग्रुपच्या माध्यमातून द्या अंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अतिशय चांगला असा कार्यक्रम या मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे तर मी नाशिककर मंडळीला सगळ्यांना आव्हान करतो की आपण सगळ्यांनी बै आणि या काला यामध्ये सहभागी व्हा अशी मी आपल्याला विनंती कार्यक्रम हा एकोणावीस आगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजता होणार आहे तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं ऑफिस ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना आवाहन करण्यात आहे नमस्कार नाशिककर मी निवेदिका शलाका भिंडे येते आहे आपल्या सगळ्यांना भेटायला एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवारी सायंकाळी सहा वाजता पंचवटी कारंजा स्टॉप येथे मार्गदर्शक माननीय माजी आमदार बाळासाहेबजी सानक आणि ऑफिस पंचवटी ग्रुप यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा दहीहंडी महोत्सवात मी रहे, तुमी तर बोला हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की नमस्कार नाशिककर मी अभिनेत्री मीनाक्षी पोशेगडेकर मी येत आहे तुम्हाला भेटायला एकोणीस ऑगस्ट ला सायंकाळी ठीक सहा वाजता पंचवटी कारंजा स्टॉप येते मार्गदर्शक माझी आमदार बाळासाहेब सानव आणि ऑफिस ग्रुप पंचवटी यांनी आयोजित केलेल्या भव्य अशा दहीहंडी महोत्सवासाठी मी येत आहे माझं नृत्य सादर करण्यासाठी आणि तुम्ही या आणि बोला हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की हाती घोडा पालखी जय कन्ह्या लाल की। नमस्कार नाशिककर मी त्रिशा पवार येथे आपल्या सगळ्यांना भेटायला एकोणावीस ऑगस्ट ला संध्याकाळी ठीक सहा वाजता येण्याचं कारण असं की आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय माजी आमदार बाळासाहेब सानक व ऑफिस ग्रुप पंचवटी यांच्या वतीने दहीहांडी निमित्त एक भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे मी या कार्यक्रमासाठी येत आहे तुम्ही या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढव धन्यवाद नमस्कार मी नीराजशी मी येथे एकोणीस ऑगस्ट ला संध्याकाळी सहा वाजता पंचवटी काय मार्गदर्शक माजी आमदार माननीय बाळासाहेब सामक आणि ऑफिस टू पर्शवर्ती नाशिक यांनी आयोजित केलेल्या जहिहंडी महोत्सवात प्रयत्न करण्यासाठी माझं परफॉर्मन्स बघायला तुम्ही नक्की या